नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? Rashmi Tadka या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. मी आज तुम्हाला थंडगार अशी solkadhi दाखवणार आहे. चला आपण जाऊया किचनमध्ये. मैत्रिणींनो, सोलकढीसाठी लागणारे साहित्य: एक नारळ, एक चमचा मीठ, एक चमचा साखर, तीन चमचे आगळ, थोडी कोथिंबीर, एक मिरची, एक अर्धा इंच आले, चार पाकळ्या लसणाच्या, एक चमचा जिरे आणि दोन चमचे बारीक बिटाच्या बीट किसलेलं. हे बीट किसलेलं का घ्यायचं? आगळसुद्धा कधी ग गडद कलरचं असतं किंवा नस फिक्कं असतं, त्यामुळं डोळ्यालासुद्धा आपल्याला बघायलासुद्धा सुंदर आणि दुसरा रंग घालण्याऐवजी बीट घातलेलं खूपच चांगलं, तब्येतीलाही चांगलं. मिक्सरमध्ये आपण प्रथम खोबरं टाकूया, एक मिरची टाकूया, अर्धा इंच आले टाकूया, चार लसणाच्या पाकळ्या टाकूया. लसणाने चव जरा खूप छान येते. एक चमचा जिरे टाकूया, एक चमचा मीठ टाकूया, एक चमचा साखर टाकूया आणि एक दोन चमचे किसलेलं बीट टाकूया. कलर एकदम सुंदर येतो. दुसरा कलर टाकण्यापेक्षा आपला हा कलर सुंदर येतो. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडे पाणी टाकूया. मैत्रिणींनो, आता मिक्सरमधनं मी बारीक केलेलं मिश्रण गाळून घेते.
पूर्णपणे खोबऱ्याचे दूध काढून घेणे. आता हे पुन्हा मिश्रण मिक्सरमधनं काढून घेऊया. खोबरं तब्येतीला खूप खूप चांगले, प्रोटीनयुक्त आणि आमसूल तर खूपच चांगले, पचनक्रियेला छान. आमसूल असले तर उत्तम, ते भिजून घ्या, नाहीतर आगळ घ्यायचं. solkadhi खूपच छान असते, pittashamak आहे. आता ह्यामध्ये थोडे पाणी टाकूया आणि पुन्हा आपण मिक्सरमधनं फिरून घेऊया. आता आपण पुन्हा फिरूया, पुन्हा मिश्रण गाळून घेऊया. कारण खोबऱ्याचं दूधच छानच निघतं हाताने पिळून काढलं की. असं आपण तीन वेळा करायचं, म्हणजे काय असेल दूध ते खोबऱ्यामधून निघून जातं. अशा तऱ्हेनं नारळ आणि सर्व वस्तू घातलेल्या ते मिश्रण मी बारीक केलं आणि हे मिश्रण अशा तऱ्हेने मस्त कलरबाज झाले आहे. हे बीटमुळं कलर आला आहे आणि तुम्ही बीटच घाला, दुसरा कलर घालू नका, खूप छान वाटतं. आता मी तीन चमचे आगळ आहे ते आगळ घालते. तुम्ही आमसूल असले तर आमसूलं भिजून ते पाणी पण घालू शकता, पण मी आगळ घालते. हलवून घेते. थोडी कोथिंबीर टाकते.
आणि पूर्णपणे हलवून घेते. बघा सुंदर कसं कलर पण छान मस्त झालं. आणि उन्हाळ्यातसुद्धा थंडगार, पचायला हलकं, आमसुलं पचनाला खूप चांगली, ॲसिडिटी होत नाही, म्हणून नेहमी उन्हाळ्यात solkadhi घ्यावी. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझी solkadhi तयार झाली. कशी झाली ती खरंच करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. मी आता नेहमी चव बघते. आज माझा मुलगा घरी आहे, तो आता चव बघेल. विनायक,
अरे वा, solkadhi.
हं. कशी झाली रे?
वा, या उन्हाळ्यात ही solkadhi म्हणजे निव्वळ स्वर्गसुखच.
अच्छा,
तुम्ही देखील ही solkadhi नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की solkadhi कशी झाली आहे ती. आणि हो, महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि Rashmicha Tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.
परत पुढच्या रेसिपीला आपण भेटूया.